नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेमध्ये पतसंस्था संचालक सेवकांचं प्रशिक्षण संपन्न संपन्न. महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ मर्यादित पुणे व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं पतसंस्थांसाठी सायबर सिक्युरिटी, महसुली कागदपत्र, पतसंस्थांचं नवीन कर्ज धोरण, नियामक मंडळांचे आर्थिक मापदंड या विषयावरील सखोल प्रशिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या सभागृहात संपन्न झालं. या कार्यक्रमात श्री अरुण काकडे, विभागीय समन्वयक, M C D C Kolhapur, Karmaveer पतसंस्थेचे chairman Shrimati Bharti Bharti Appasaheb Chopde, vice chairman माननीय ॲडव्होकेट एस व्ही मगदूम, संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, श्री ओके चौगुले नाणा, जिल्हा उपनिबंधक मान्य श्री सुनील चव्हाण, उपनिबंधक मिरज श्री बिपिन मोहिते, कर्मवीर पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांची उपस्थिती होती. या प्रशिक्षणात सांगली जिल्ह्यातून शंभरपेक्षा जास्त नागरी, ग्रामीण व नोकरदार पतसंस्थांचे पदाधिकारी व सेवक हजर होते. या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये डॉक्टर एम ए मुरुडकर, सहकार अधिकारी श्रेणी एक, श्री युसुफ शेख, सहाय्यक निबंधक कोल्हापूर, श्री बिपिन मोहिते, उपनिबंधक मिरज, सी ए धीरज देशपांडे यांचे पतसंस्थांसमोरील सध्याच्या अडचणी व त्यावरील उपाय या संदर्भात प्रशिक्षण संपन्न झालं. यावेळी एम सी डी सीचे समन्वयक माननीय अरुण काकडे, ॲडव्होकेट एस पी मगदूम, श्री अनिल श्रीपाल मगदूम यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रशिक्षण अधिकारी श्री डी एन शास्ते, श्री प्रवीण फरांदे, ओमकार पुदाले पुणे हेही उपस्थित होते. शेवटी शंका समाधान उपस्थितांचं मनोगत झालं. प्रशिक्षणाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. कर्मवीर पतसंस्थेनं कार्यक्रमाचं सुयोग्य नियोजन केल्याबद्दल सर्व मान्यवर व उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. प्रशिक्षणार्थींना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरणानं या कार्यक्रमाची सांगता झाली.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.